तर भिवंडी नाशिक महामार्गावर देखील खड्डे पडलेत. खड्ड्यामुळे वाहतूक कोंडी होतीये. भिवंडी नाशिक महामार्गावर पडलेल्या खड्ड्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. खारेगाव टोल नाका ते भिवंडी अशी मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. या मार्गावर वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत. तर खड्ड्यांमधून आपला जीव मुठीत घेऊन वाहन चालक प्रवास करतायत. तसेच या वाहतूक कोंडीचा फटका हा रुग्णवाहिकांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये बसतो आहे. गेल्याच आठवड्यामध्ये महापालिका आयुक्त सौरभ राव, वाहतूक पोलीस उपायुक्त विनायक कुमार राठोड, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि MMRDAच्या अधिकाऱ्यांनी या मार्गावर पडलेल्या खड्ड्यांची पाहणी केली होती. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
पावसाळा सुरू आहे आणि या पावसाळ्याचा सर्वाधिक फटका जर कुठे बसत असेल तर तो वाहन चालकांना बसतो, कारण या पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असलेलं पाहायला मिळत असतं. मी सध्या ठाणे नाशिक महामार्गावरती आहे आणि या ठाणे नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळतात आणि यामुळेच जी वाहनं आहेत ती संथगतीने जाताना पाहायला मिळतात. त्यामुळे खारेगाव टोल नाका ते भिवंडी इथपर्यंत मोठी वाहतूक कोंडी जी आहे या वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य प्रवाशांना, वाहन चालकांना करावा लागतोय. सर्वच प्रशासनाने एकत्र येत या खड्ड्यांवरती तोडगा काढणं किंवा हे खड्डे भरून काढणं अशा प्रकारचा ठराव झालेला असून देखील परिस्थिती जैसे थे आहे. याच महामार्गावरून प्रवास करणारे काही प्रवासी म्हणजेच वाहन चालक आपल्या सोबत आहेत. सर, किती वर्ष आपण या मार्गावरून प्रवास करतात, कशा प्रकारची परिस्थिती आहे आणि काय नेमका त्रास होतो या खड्ड्यांचा?
5 वर्षापासून आम्ही इकडनं ये जा करतोय, कल्याणला जातो, ठाण्याला येतो. ते मागे 2 वर्षापूर्वी बरं होतं काहीतरी, पण या वेळेस खूपच ट्रॅफिक व्हायला लागली. एवढी जास्त ट्रॅफिक होते की म्हणजे नाही असं झालंय, यायला नाही पाहिजे असं वाटतं. बॅक पेन व्हायला लागला आता या खड्ड्यांमुळे. बॅक पेन पण होतं, गाडीचं पण नुकसान होतं. आपण रेग्युलर या कामासाठी येणं जाणं करावं लागतं, त्याच्यामुळे आता त्रास तर आहेच, पण काय करणार त्याला, आता प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे याचं.
प्रशासनाला जाग केव्हा येते आणि सर्वसामान्य वाहन चालकांना याच महामार्गावरून सुसाट प्रवास केव्हा करता येतोय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, नाशिक, ठाणे नाशिक महामार्ग.